हॅलो फ्रेंड्स, मी स्मिता स्मिता Snehal यमी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी स्मोकी फ्लेवरची मिसळ पाव. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आहोत. तर सर्वप्रथम मी इथे मोड आलेले मटकी घेतलेली आहे, ती आपण कुकरमध्ये टाकून छान ती वाफवून घ्यायची आहे. मी याच्यामध्ये पाणी टाकते, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ. आता ही मटकी आपण दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये शिजवून घ्यायची आहे. आपली मटकी छान आता शिजवून घेतलेली आहे आपण. आता आपण फोडणीची तयारी करूया. मी इथे एक टोप ठेवलेला आहे गॅसवरती, गॅस पेटवून घ्यायचा. इथे मी चार चमचे तेल घेतलेलं आहे टोपामध्ये. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जिरे टाकून घेणार आहोत. आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकते. मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये जिरा टाकणार आहोत. इथे मी थोडा कढीपत्ता टाकते आणि इथे बारीक चिरून घेतलेली मीडियम साईजचा मी कांदा टाकत आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण त्याला फ्राय करून घ्यायचा आहे. इथे मी कांदा, खोबरं आणि आलं लसूण हे छान भाजून ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता आपला कांदा छान आहे ना ब्राऊन झालेला आहे, छान शिजलेला आहे. आता त्याच्यात मी अर्धा चमचा हळद टाकते आणि इथे माझ्याकडे कांदा लसूण मसाला आहे तो मी इथे टाकते दीड चमचा, जसं तुम्हाला तिखट आवडत असेल त्याप्रमाणे. आणि इथे अर्धा चमचा मी काश्मीरी लाल मिरची टाकते. छान मसाला आपला परतून घ्यायचा. आता मी जे वाटण केलेलं कांदा खोबरं आलं लसूणचं ते मी ह्याच्यामध्ये टाकते. छान आपण आता हे फ्राय करून घ्यायचं. चांगलं तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला फ्राय करून घ्यायचा. छान आता आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, मसाला छान भाजून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी जी शिजवलेली मटकी आहे ती टाकून घेणार आहे. इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे, गरम पाणीच टाकायचं, त्यामुळे कशी आपल्या मिसळला तरी खूप छान येते. जर तुम्ही थंड पाणी टाकलं ना तर तेवढी चांगली अशी त्याला कट येणार नाही, तरी येणार नाही. त्यामुळे शक्यतो गरम पाणीच तुम्ही ऍड करा.
आता आपण शेवटी त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. आधी मटकी शिजताना पण मीठ टाकले, त्यामुळे प्रमाणातच मीठ टाकायचं आहे. छान थोडं शिजून द्यायचं, म्हणजे मसाला मसाल्याचा फ्लेवर आहे ना तो पूर्ण मिसळमध्ये उतरला पाहिजे, त्यासाठी आपण थोडं शिजवून द्यायचं आहे त्याला. तुम्ही बघू शकता छान अशी तर्री आलेली आहे आपल्या मिसळला. वरतून छान आपण आता कोथिंबीर त्याच्यावरती टाकणार आहोत. आता मी एका बाजूला जाळी ठेवून कोळसा पेटवून घेणार आहे. आपल्याला स्मोकी फ्लेवर देण्यासाठी मी कोळसा छान फुलवून घेणार आहे. आता आपली मिसळ रेडी झालेली आहे, तर मी गॅस बंद करून घेते. आणि इथे आपला कोळसा पण छान फुललेला आहे, तर तो मी एका वाटीत घेते. मी इथे वाटीमध्ये कोळसा ठेवलेला आहे. थोडंसं तेल टाकते त्याच्यावरती आणि आपण हे दहा मिनिटं असा स्मोक ठेवणार आहोत. स्मोकी मिसळ पावची टेस्ट एकदम भन्नाट अशी लागते, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता दहा मिनिटं झालेली आहेत. मस्त असा वास येतोय आपल्या मिसळचा. तुम्ही बघू शकता तरी पण एकदम छान अशी आलेली आहे. एकदम कोल्हापुरी स्टाईल आपली मिसळ झालेली आहे. मी तुम्हाला आता एका डिश मध्ये सर्व करून दाखवते.
तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.